मुंबईतील बहुचर्चित कोस्टल रोडचं आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण झालेलं आहे. कोस्टल रोडला स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांचं नाव देण्यात आलंय. 2 किलोमीटर लांब समुद्राखालून गेलेले बोगदे या कोस्टल रोडचं खास आकर्षण आहे. 12 मीटर व्यासाच्या या बोगद्यामधून डबल डेकर बस सुद्धा धावू शकणार आहे. मरीन ड्राईव्ह ते वरळी असा हा Costalroad असेल. दरम्यान याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सचिन गाडे यांनी, पाहूयात.
कोस्टल रोडचं उद्घाटन झालेलं आहे आणि आता ज्या रस्त्यासाठी आधी अर्धा ते पाऊण तास लागायचा ते अंतर आता अवघ्या 9 मिनिटात पूर्ण होणार आहे. आपण आहोत कोस्टल रोडच्या टनलमध्ये. 3 लेनची ही टनल आहे. आपण बघतोय की किती प्रशस्त ही टनल बांधण्यात आलेली आहे. मुंबईच्या वरळीवरून थेट नरिमन पॉइंटला जोडते ही टनल. प्रियदर्शनी पार्क पासून सुरू होते आणि त्यानंतर जो मरीन ड्राईव्ह आहे, क्वीन्स नेकलेस, तिथे ही टनल बाहेर ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम बसवण्यात आलेली आहे. सोबतच जर या टनलमध्ये कोणता अपघात झाला, कोणती दुर्घटना झाली तर तात्काळ मदत पोहोचवण्यासाठी ॲम्ब्युलन्स सज्ज असतील. एवढंच नव्हे तर इकडे जे एक्झॉस्ट पंप देखील बसवण्यात आलेले आहे. जो काही धूर या टनलमध्ये जमा होईल तो तात्काळ या टनलमधून बाहेर काढला जाईल. आपण बघतोय की देशातील सगळ्यात मोठी जी मावळा टनल बोरिंग मशीन होती त्याच्या मदतीने ही संपूर्ण टनल बांधण्यात आलेली आहे. एक डबल डेकर बस जाऊ शकते एवढ्या उंचीची टनल आहे. अशा प्रकारच्या 2 टनल सध्या बांधण्यात आलेल्या आहेत. Costalroad जो आहे तो आज खुला झालेला आहे. आज त्याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. मात्र नागरिक मात्र त्याचा जो वापर आहे तो उद्यापासून करू शकतील. आणि ज्या रस्त्यासाठी ज्या रस्ता पार करायला आजपर्यंत पाऊण ते अर्धा तास लागत होता तो रस्ता आता केवळ 9 मिनिटात पूर्ण होऊ शकेल. व्हिडिओ जर्नलिस्ट रोहित शिगवणसह सचिन.